या ठिकाणी सर्वपक्षीय एक पत्रकार परिषद घेऊन नॅशनल हायवेच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक फिफ्टीच्या सिक्स्टीच्या अधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय कार कार्यकर्त्यांची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये पत्रकार परिषद झाली. माळेगाव पाटी ते गोरेवाडी फाटा इथपर्यंत जो रस्ता झालेला आहे तो अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. अधिकारी आणि ठेकेदार या दोघांनी संगनमतानं या रस्त्याचं वाटोळं केलेलं आहे. त्यामुळं या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं अशी आमची प्राथमिक मागणी आहे. त्याचबरोबर ह्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या संपत्तीची चौकशी करावी, कारण हे अधिकारी अतिशय मुजोर आहे. एखाद्या राजकीय पक्षाच्या अध्यक्षांनी पत्रव्यवहार केला तर त्या पत्राला उत्तरसुद्धा देत नाही, इतका निर्लज्जपणाचा कळस त्यांचा झालेला आहे, मुजोरपणा वाढलेला आहे पैशाच्या हिमतीवर. म्हणून यांच्या सगळ्या संपत्तीची चौकशी व्हावी लाचलुचपत विभागामार्फत, अशी आजच्या पत्रकार परिषदेमधून आम्ही मागणी करतो. कारण हे ठेकेदारांचं आणि अधिकाऱ्यांचं संगनमत असल्यामुळेच ह्या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट झालेलं आहे, अशी आजची आमची प्रमुख मागणी या माध्यमातून आहे. या रस्त्याचं काम नव्यानं लवकरात लवकर करण्यात यावं. या रस्त्यावरती काम करणारा ठेकेदार ब्लॅकलिस्टमध्ये टाकावा. या रस्त्यावरती दिशादर्शक बोर्ड लावावे. या दिशावरती या रस्त्यावरती असणारे ज्या ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट प्रवण क्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकावे, रिफ्लेक्टर लावावे, अशा आजच्या आम्ही या पत्रकार परिषदेमधून मागण्या करीत आहोत. या ठिकाणी नॅशनल हायवेचे जे हरणे म्हणून शाखा अभियंता आलेले यांना याबाबत आम्ही त्यांना समक्ष सांगितलेलं आहे. याच्यावर जर कारवाई नाही झाली तर यापुढे सर्व पक्षांना बरोबर घेऊन आम्ही तीव्र आंदोलन करू आणि त्या आंदोलनामध्ये या अधिकाऱ्यांच्या निलंबनाचीच मागणी करू. कारण हे निगरगट्ट जनतेच्या भावनेशी खेळणारे अधिकारी हे जर मुजोरपणा करीत असतील तर यांना घरीच पाठवलं पाहिजे, अशा प्रकारच्या आजच्या वार्ता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही मागणी करीत आहोत. जय हिंद, जय भारत.